लग्न टळल्यानंतर स्मृतीने उचललं मोठं पाऊल, इन्स्टावर पलाशला केलं अनफॉलो. भारतीय महिला संघाची कर्णधार स्टार क्रिकेटर स्मृती मानधनासाठी हा महिना खूपच खास होता. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातच भारतीय महिला संघाने वर्ल्ड कप जिंकत ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं. तर 23 नोव्हेंबरला तिच्या आयुष्यातील आणखीन एक आनंदाचा क्षण होता. गेल्या 6 वर्षांपासून ती ज्याला डेट करत होती त्या स्वप्नातील राजकुमारासोबत तिचा विवाह ठरला होता. 23 नोव्हेंबर रोजी SMRITI MANDHANA आणि संगीतकार पलाश मुच्छल लग्नबंधनात अडकणार होते. मात्र त्याच दिवशी अघटित घडलं. लग्न काही तासांवर आलेलं असताना स्मृतीचे वडील श्रीनिवास मानधना यांची तब्येत बिघडली. हार्ट अटॅक आल्याने त्यांना SANGLI तील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. वडिलांना बरं वाटल्याशिवाय, ते उपस्थित असल्याशिवाय मी लग्न करणार नाही असं म्हणत स्मृतीने तिचा विवाह पुढे ढकलला आणि यामुळे एकच खळबळ माजली. कारण 20-21 तारखेपासूनच SANGLI तील स्मृतीच्या घरी लग्नाचे विधी हळद, मेहंदी, संगीत थाटात पार पडले होते. भारतीय संघातील तिच्या महिला सहकारी, मैत्रिणी, नातेवाईक सर्वच लग्नासाठी आले होते. पण अखेर स्मृतीने निर्णय घेत हे लग्न अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर तिचा होणारा पती पलाशची तब्येत बिघडल्याचे समोर आले. उपचारानंतर तो आणि कुटुंबीय मुंबईला परतले. मात्र त्यानंतर सुरू झाल्या एक एक चर्चा. पलाशने लग्नाच्या दिवशी स्मृतीला फसवलं, तो दुसऱ्या मुलीसोबत आक्षेपार्ह अवस्थेत दिसला, अशा बऱ्याच अफवा पसरल्या आणि त्यातच आता आणखीन एक फोटो फिरत आहे, त्याने खळबळ वाढली आहे. इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर स्मृतीने पलाश मुच्छल याला अनफॉलो केल्याच्या चर्चा रंगत आहेत. त्याचा एक फोटोही व्हायरल झाला आहे. पण हे खरं का आहे का? या व्हायरल फोटोमागचं सत्य काय आहे? ही बातमी समोर आल्यावर तिच्या अकाउंटवर जाऊन चेक केल्यावर सत्य समोर आले. व्हायरल झालेला हा फोटो चुकीचा असल्याचं उघड झालंय, कारण SMRITI MANDHANA ही अजूनही पलाश मुच्छलला फॉलो करते आहे. तिच्या फॉलोईंग लिस्टमध्ये अजूनही त्याचं नाव दिसत आहे आणि याचा अर्थ तिने त्याला अनफॉलो केलेलं नाही आणि त्यामुळे पसरवण्यात आलेलं हे वृत्त अतिशय चुकीचं असल्याचं उघड झालंय. आणि तसंच पलाश मुच्छल हाही अद्याप स्मृतीला फॉलो करत असल्याचं दिसत आहे.